दिवस आमचा जितूभाईंचा पुन्हा पुन्हा हा दिन यावा.
एक तक्ता झाला लोकांसाठी अनुभव की बाबा कसं कसं काय कसं, तर त्यांच्याच आता शब्दात ते सांगतील. आणि फार चांगलं अरेंजमेंट केलेलं आहे इथे. सगळे एकदम आवर्जून सगळे आलेले आहेत, ज्यांना ज्यांना बोलवलं गेलं आहे आणि
गुड इव्हिनिंग. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता चाललो आहे जितेंद्र काताळकर साहेब घाटकोपर यांच्या आपण 50व्या बड्डेला चाललो आहे. तर माझ्यासोबत आहेत नितीन पानवकर साहेब, त्यांच्या मिसेस आहेत आणि त्यांची मुलं म्हणजे सार्थक आणि शिवण्या हे आपल्यासोबत आहेत. तर आता वाजलेत 7, आपण साधारण 7:15पर्यंत पोहोचणार आहे तिकडे घाटकोपरला. तर पुढे भेटू आपण. बड्डे बॉय जितेंद्र काताळकर साहेब यांचं आगमन झालं आहे. थोड्याच वेळात ते एंट्री करतील. बड्डे बॉय नमस्कार.
आगमन झालेलं आहे आणि जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया आपण. जितेंद्र कातळकर, 50वा वाढदिवस त्यांचा आणि शुभेच्छांच्या वर्षावात स्टेजवर येत आहे आणि खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुक्रिया, thank you. आम्ही फक्त स्टेजवर मांडतो आहोत त्या. हॅलो इको.
क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है. जीवन का हर सपना अब सच्चा लगता है.
क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
जितेंद्र साहेब, स्टेजवर या आणि या गाण्याला न्याय द्या असं मी म्हणेन. प्लीज, आंतरिक ज्या भावना आहेत तुमच्या यावर.
तारीफ करोगे कब तक, बोलो कब तक?
मेरे सीने में सांस रहेगी जब तक।
तब तक मैं रहूंगी मन में, हाँ मन में।
सूरज होगा जब तक नील गगन में।
फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है। जीवन का हर सपना अब सच्चा लगता है।
ओ क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, तुम प्यार से प्यारी हो, तुम जान हमारी हो. ओ, खुश हो न मुझे तुम पाकर, मुझे पाकर.
ऐसे दिल को आज मिला है सागर.
क्या दिल में है और तमन्ना, है तमन्ना.
हर जीवन में तुम मेरे ही बनना.
फिर से कहो, कहती रहो, अच्छा लगता है.
जीवन का हर सपना अब सच्चा लगता है.
ओ क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
तुम प्यार से प्यारे हो,
तुम जान हमारी हो.
तुम प्यार से प्यारे हो,
तुम जान हमारी हो.
नमस्कार आणि एवढ्या
हा दिन यावा वाढदिवस जितूभाईंचा, पुन्हा पुन्हा हा दिन यावा वाढदिवस जितूभाईंचा. तुम्ही असेच हसत खेळत राहा, हीच आमच्या सर्वांची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Father आज आपण त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त सर्वजण आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल कातळकर परिवारतर्फे आपणा सर्वांचं मी खूप खूप आभार मानते की तुम्ही आपलं समजून सगळेजण आलात. आणि त्यांचं तर कार्य तुम्हाला माहितीच आहे. आता माझं कार्य म्हणजे काय काम असलं की आमचं आमचं साईभक्ती हॉलिडेज, आमच्या पिकनिक्स असतात, तर त्याचं काही काम असलं की साहेबांना फक्त एक सांगितलं की ते त्यांच्या त्यांनी छान सुंदर तो प्रोग्राम तयार करून देत असतात. त्यांचा त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आमच्या साई भक्तीमध्ये अर्धा वाटा त्यांचाच म्हणायला लागेल मला. आणि त्यांच्यामुळेच आम्हाला म्हणजे सगळ्यांना छान असं आम्हाला फिरवता येतं पर्यटकांना आणि खूप छान माहिती ते देतात. आणि त्यात त्यांचे फोटोज असतात, ते खूप छान मध्ये आणि व्हिडिओजसुद्धा ते आम्हाला करण्यास खूप मदत करतात. त्यामुळे मला त्यांच्याकडनं आणि खूप असं शिकायला सुद्धा मिळतं. आपल्याला काय वेळ नसतो, पण त्यांचा प्रोफेशनल असलं तरी ते म्हणजे असं गायडन्स करतात. असं नाही की मीच करणार असं काही नाही, पण ते खूप छान आम्हाला गायडन्स करतात. आणि असंच त्यांनी पुढे जावं आणि त्यांच्या सर्व ज्या इच्छा असतील त्या खूप छान पूर्ण व्हाव्या हीच इच्छा मी करते साईचरणी. आणि त्यांची दोन्ही मुलं, वहिनीसुद्धा त्यांच्या त्या गाण्याच्या त्या खूप तो वेड्याच आहेत, कारण त्यांच्यासाठी ते मी ते गाणं म्हणत असतात. आता ते आपल्यासाठी सुद्धा गाणं म्हणणार आहे.
धन्यवाद. प्रथम सर्वांनी माझ्या प्रेमाखातर आजच्या दिवशी इथे आपल्या उपस्थिती दाखवली आहे. तुमचं हे ऋण मी कधी विसरणार नाही. अशा प्रकारे 50 वर्ष करायचे किंवा म्हणजे साजरा करायचा, माझी काय असं हे नव्हतं, कल्पना नव्हती. पण माझे मित्र आहेत राजू सिरसेकर, सचिन सरमळकर आणि अजून बरेचसे मित्र आहेत. मी प्रत्येकाचं नाव नाही घेणार, पण काय खूप मित्र आहेत, म्हणजे ते सगळे लोक मला सपोर्ट करतात. आणि मी आज काय भटवाडीमध्ये आहे, जे काय माझं थोडंफार नाव आहे किंवा जे काय माझं अस्तित्व आहे, ते राजू शिरसेकर मी यांचा खूप धन्यवाद आहे करतो. त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत तुमच्यापर्यंत आहे, कारण त्यानेच मला इथे इंट्रोड्यूस केलं, त्यानेच मला सगळ्या गोष्टी शिकवल्या इकडच्या, आणि त्यांच्यामुळेच मी आज तुमच्यासमोर खरं बघायला गेलं तर उभा आहे. तर अनुभव म्हणा माझ्या बाबतीत किंवा असं काय तुमच्यासारखं जीवन आहे माझं, पण सगळ्यांनाच काही ना काही प्रॉब्लेम होतात, आनंद येतो, दुःख होतं वगैरे वगैरे. शिक्षण झालेलं आहे थोडंफार <clears throat> आणि थोडंफार मी वेगळे कोर्स करून थोडंफार माझं नॉलेज वाढवलेलं आहे. पण माझी इच्छा हीच असते की काहीतरी नवीन दरवेळी शिकावं आणि ते घेतलेलं ज्ञान दुसऱ्या लोकांना द्यावं. आणि मी माझा प्रयत्न असा असतो की जो कोण माझ्याकडे येईल आणि माझ्याकडे काही मदत मागेल, मदत म्हणजे काय, आम्ही काय पैशाची वगैरे मदत करू शकत नाही, पण <laughs> दुसऱ्या पद्धतीने काही अशा प्रकारची काही मदत पाहिजे असेल, जे ज्ञान माझ्याकडे आहे त्याच्याबद्दल त्यांना काय पाहिजे असेल तर मी ते देण्याचा कधी पण प्रयत्न करत असतो.
तर अशाच प्रकारेच आपल्या सगळ्यांमुळेच मित्र आहेत संतोष कोंकाटी, आमचे पंकज नाईक, शेलार साहेब, असे बरेच लोक आहेत ज्यांच्यामुळे माझं हे अस्तित्व किंवा माझं हे जे व्यक्तिमत्व साकारलेलं आहे. आणि त्यांच्या सगळ्यांमुळेच माझे आईवडील, माझे भाऊ, माझे फॅमिली, माझी बायको, मुलं आहेत दक्षता आणि अमय, या सगळ्यांमुळे एक प्रकारे सगळं माझं व्यवस्थित चाललं असं मी म्हणेन. आणि सगळ्यांनी मला जो सपोर्ट केला आतापर्यंत त्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. मी आईवडिलांना शतशः नमन करतो आणि त्यांनी मला या जगामध्ये आणलं आणि तुमच्यासमोर प्रेझेंट केलं, याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि अशाच प्रकारचं सहकार्य तुम्ही मला पुढे पण कराल आणि आपण आपली मैत्री, आपलं जे काही हे आहे, रिलेशन आहे, ते वर्षानुवर्षे टिकेल असे मी साईचरणी, गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि हे माझे दोन शब्द मी संपवतो. धन्यवाद. Thank you.
आणि सनादेवी वेलफेअर सोसायटीचे सर्व सभासद व हितचिंतक, आज या ठिकाणी भव्य दिव्य सोहळा, आज जितेंद्र काताळकर यांचा 50वा दिवस आज आपण सगळ्यांनी मिळून इथे आज चांगल्या प्रकारे साजरा करीत आहोत. आणि छोटंसं बोलायचं म्हणजे जितेंद्र काताळकर म्हणजे त्यांच्या नावामध्ये जितेंद्र, सगळ्यांची मनं जिंकणारे असे हे जितेंद्र काताळकर. आणि असं व्यक्तिमत्व आहे त्यांचं की ज्या ज्या वेळेला आम्ही आमच्या मीटिंगमध्ये बसतो, म्हणजे सोसायटीच्या संदर्भामध्ये, त्या त्या वेळेला त्यांचा एवढा आम्हाला गायडन्स असतं, म्हणजे विचार, एक विचार हे महत्त्वाचे असतात आणि प्रत्येक लहान गोष्ट कशी समजावून लोकांना, सभासदांना सांगायची हे जितू काताळकरांना माहिती.
नमस्कार मंडळी, आमचे मित्र आणि ज्ञातीबांधव श्री जितेंद्र काताळकर साहेब. जितेंद्र म्हणजे एक सुपरस्टार आणि ते खरोखरच सुपरस्टार आहे त्यांच्या मित्रमंडळींमध्ये, आमच्या विश्वकर्मा समाजामध्ये. आणि एक मित्र कमी पडेल पण जितेंद्र साहेब आमच्या कुठल्याही कामासाठी कधीच मागे राहत नाहीत. आणि आज आम्ही त्यांच्या 50व्या वाढदिवसासाठी आम्हाला निमंत्रण मिळालं. आमची कार्यकारिणी आणि आम्ही त्यांचे नातेवाईक त्यांच्या कार्यक्रमासाठी आणि त्यांच्या 50व्या वाढदिवसासाठी इथे आलो आहे. आणि आमच्या त्यांना खूप शुभेच्छा आहेत की जसं 50 वर्ष म्हणजे गोल्डन जुबली, 60 वर्ष म्हणजे एक डायमंड जुबली आणि 75 वर्ष म्हणजे एक प्लॅटिनम जुबली, तशीच 100 वर्ष म्हणजे सेंचुरी, अशी त्यांनी प्रत्येक त्यांचे स्टेप्स त्यांनी वाढवाव्यात आणि त्यांचं आयुष्य असंच मोठं व्हावं अशी मी आमच्या विश्वकर्मा देवतेकडे प्रार्थना करतो. आणि आमच्याबरोबर आलेले आमचे सहकारी आणि आमचे नातेवाईक या सर्वांकडून श्री जितेंद्र कातळकर साहेबांना वाढदिवसाच्या, 50व्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवस आमचा जितूभाईंचा, पुन्हा पुन्हा हा दिन यावा. वाढदिवस जितूभाईंचा, तुम्ही असेच हसत खेळत राहा, हीच आमच्या मनाची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Many, many happy return of the day to Jitubhai.
को लूट लिया मिलके इश्क वालों ने, बहुत ही
खूप जण आले रे मागे. इथे बघा, इथे बघा.
रंग सारे
दिल पे होगा क्या असर? लगती हो चांद का एक टुकड़ा, कितनी तारीफ करे, जुल्फ को हम सुलझाएंगे, इश्क में दुनिया भुला देंगे। ये बेकरारी अब तो होगी न कम, होगी न कम.
आमरस.
चाललोय.
खुदा की शान तुझ में दिखे, भगवान तुझ में.
उरत होते लाली गालावर आली, अन रंगात भरलंय वारं, ही कीर्तीची बाधा झाली.
अरे उरत होते धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वारं, ही कीर्तीची बाधा झाली.
आता बधीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू मागं आलो या. आणि उडतंय बुलेट क्रांतीची नट रंगात आलं या.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं,
तुझ्या नावाचं मी निशाण टाकून गोंधळ.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशेल टाकून गोंधळ. हात भरून आलो या,
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, आणि करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या.
अग समद्या पोरात म्या लई जोरात रंगात आलो या.
झालंय.